X डाळिंब यार्ड नाशिक. आज या ठिकाणी गेले दोन दिवस मी वास्तव्यात आहे. इथली परिस्थिती शेतकऱ्यांची जाणून घेतोय, शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतोय आणि व्यापाराच्या त्रुटी काय असतील त्या सुधारण्याचा प्रयत्न करतोय. मार्केट रोज कात टाकतायत, मार्केटमध्ये दररोज बदल पाहायला भेटतायत आणि जागेवरती संभ्रम अवस्था झालेली आहे की मार्केटमध्ये जागेवर बाहेर मंदी झालेली आहे. ठीक आहे, मंदी झाली आणि मंदी होणार, पण किती होणार, त्याची भीती किती दाखवली जाणार? मी सांगितलेलं आहे की पावसाळ्यात थोडंसं चार दोन दिवस खालीवर होणार, पण चांगल्या मालाला चांगलाच रेट मिळू शकतो आणि चांगला माल असेल तर पावसाळ्याच्या टायमिंगला दोन तीन दिवस जर आपल्याला माल खराब होत असेल तर थांबा. मंदीमध्ये त्याचा इफेक्ट हा पावसाळ्याचा ओल्या मालाचा होऊ नये हेही आपण सांगितलं. परंतु आज शेतकरी खूप समाधानी आहे. जागेवर पार मार्केट पडली पडली हे वातावरण तयार केलेलं आहे आणि शेतकऱ्याला कमीत कमी रेट कसा मिळेल ह्याच्यासाठी व्यापारी प्रयत्न करतोय. तर मी आज यांचा अनुभव घेईल की आज त्यांनी लहानच माल आणला होता. तुमचं नाव सांगा.
हरिभाऊ बाबासाहेब खाटीक, राहणार पाचवा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
तुम्ही नेवासाहून आलेले हरिभाऊ.
हा.
तुम्ही किती दिवसापासून इथं नाशिकला येत आहे?
नाही, मा मार्केट मार्केट पहिलंच मार्केट.
पहिलंच मार्केट आहे. अच्छा, तुम्ही आजच योगाने आलेला आहे.
हा, काल बी आलतो, आज बी आलो, दोन दोन.
हा भाई, काल आणि आजच नवीन आलेला आहे. त्याच्यापूर्वी जागेवर जात होता का इतर मार्केटला किंवा
हा, जागेवर जागेवर जात होतो. रिलेशन रिलेशन राहत.
आता दुसऱ्या मार्केटला नेत होता? आता त्या दुसऱ्या मार्केटमध्ये ह्या मार्केटमध्ये तुम्हाला काय असं वाटलं की आमच्यात एखादी चुकी आहे मार्केट मार्केटमध्ये?
चुकी काय चुकी काय वाटत नाही आणि सुविधा एकदम चांगली आहे. ग्रेडिंग एकदम ओके.
बरं, ठीक आहे, आपल्याकडे अशी चुकी काय नाही.
चुकी
पण एखादा बाहेरच्या मार्केटला जो चांगला पॉईंट होता तो तुम्हाला इथं दिसला नाही, असं काय एखादा पॉईंट आहे?
आहे ना.
बाहेर चांगला होता आणि आमच्याकडे तो पॉईंट पाहायला भेटला नाही, असा एखादा पॉईंट होता
नाही नाही
नाहीये, मग इथंच चांगलं दिसलं.
चांगलं.
ठीक आहे, आता तुम्ही जागेवरचा जो काय अनुभव होता तुमचा काल खरेदीचा व्यापाऱ्यांचा इथला, त्याच्यात काय आज तुम्हाला वाटलेलं ते सांगा.
हम्म. माझे पन्नास ग्रॅमची गोटी पंचेचाळीस रुपयाने मागत होती, मला अठ्ठावन्न रुपये पडले सरासरी.
पन्नास ग्रॅमची गोटी पंचेचाळीस रुपये मागितली.
हा, पन्नास.
पन्नास ग्रॅमची गोटी पंचेचाळीस. शेतकरी जसं पिकतो तसंच विकायला आणतो. पन्नास ग्रॅम असू दे, शंभर असू, दीडशे असू तर पाचशे ग्रॅम, त्याच्यात जे पिकतं तेच आणतो.
शंभर शंभर आणि टिप टिप पण
टिपका पण होता. मग पंचेचाळीस रुपयांनी मागितल्यानंतर इथं आल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
मला ती अठ्ठावन्न रुपये पडली सरासरी. हां.
अठ्ठावन्न रुपये पडला, म्हणजे आठ आणि पाच तेरा रुपये किलोला वाढ झाली. तुम्ही समाधानी आहात. पण आज एक लक्षात घ्या, आपल्याला जाग्यावर आलं तर जाग्यावर नक्की द्या हे मी नेहमी सांगतो. पण मार्केट हा पर्याय असला पाहिजे.
पाहिजे.
मार्केटला गेल्यानंतर आपण चुकलो ही भावना नाही तयार झाली पाहिजे. हे पहिल्यांदा मी शेतकऱ्यांसाठी काम करणारा माणूस.
हा आहे आपण. हा,
पण ज्यावेळेस हे तुमचं मार्केट आहे, शेतकऱ्याचं मार्केट आहे, हे माझं नाही, तुमचं मार्केट आहे आणि तुम्ही जो जो प्रश्न पुढे मांडसाल तो प्रश्न सोडवण्याचं आमच्यात सुद्धा तेवढं सामर्थ्य असलं पाहिजे, तरच तुम्हाला न्याय मिळणार आहे.
बरोबर. असं पाहिजे. बरोबर.
तुम्ही बोलताय आणि त्याची दखल घेतली जात नाही, तर मला असं वाटतं की ते चुकीचं ठरू शकतंय.
हम्म. चुकीचं आहे, चुकीचं आहे.
तर असे नवीन नवीन शेतकरी येतात की जागेवरती आता हलका माल आहे,
हा, एकदम हलका, एकदम.
मी सगळ्यात चांगल्या मालावरच केंद्रित केलेलं नाही की मला चांगला माल मिळाला.
हा हा एकदम आहे, एकदम आहे.
ज्याच्याकडं चांगला माल आहे, जसं मी नेहमी उदाहरण देतो, ज्याच्या घरी मुलगी देखणी त्याला स्थळ शोधावं लागत नाही,
बरोबर.
पण ज्याच्या एखाद्या आई वडिलाची मुलगी काळी सावळी आहे तिला तिचा त्या त्या बापाचं फार चपला झिजून जातात, पण त्याला स्थळ शोध सापडत नाही.
त्याला शोधा. काय सांग, बरोबर बरोबर.
तसं जर आपलं हलकं आहे आणि आपण जर त्याला ग्राहकाला ये म्हणलं तर बाबा येणार नाही, आला तर तो आपला फायदा घ्यायला येणार आहे.
नाही
मग कुठंतरी एखादा सौदा चांगला होणं आणि बाकीच्यांची लूट होणं ही झाली नाही पाहिजे, आमच्याकडे बी फसवणूक नाही झाली पाहिजे, म्हणून मी तुमची चर्चा करत असतो.
झाले नाही का?
म्हणजे तुम्ही एकंदरीत समाधानी आहात.
लय समाधान आहे.
धन्यवाद.